नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. सर्वांची लाडकी आजी म्हणून घराघरात प्रसिद्ध झालेली ज्येष्ठ अभिनेत्री यांनी आज सगळ्यांचा निरोप घेतला आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केला नसेल तर मराठी कलाविश्वातील दिग्गज अभिनेत्री रेखा कामत यांचे दुःखद निधन झालं आहे.
नक्की करा.
वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला आहे. वृद्धापकाळामुळे त्यांचे दुःखद निधन झाले आहे. गेल्या साठ वर्षापेक्षा अधिक काळ त्या कलाविश्वात सक्रिय होत्या. नाटक, मालिका, चित्रपट अशा विविध माध्यमातून रेखा कामत यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. विशेष म्हणजे त्यांची प्रत्येक भूमिका प्रचंड गाजली असून त्यांच्या निधनामुळे कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ऋणानुबंध, संगीत एकच प्याला, गंध निशिगंधाचा, गोष्ट जन्मांतरीची, दिल्या घरी तू सुखी रहा यासारखे त्यांचे गाजलेले नाटक आहेत. तसेच अगबाई अरेच्चा, कुबेराचं धन, गृहदेवता, लाखाची गोष्ट हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट आहेत. तसंच एका लग्नाची दुसरी गोष्ट, प्रपंच माणूस, याला जीवन ऐसे नाव या मालिकामध्ये देखील त्या झळकल्या होत्या. तर मंडळी, रेखा कामत यांच्या निधनामुळे पडद्यावरची गोड आजी हरपली आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे रेखा कामत यांना भावपूर्ण श्रद्धांजली.